विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची <clears throat> link देईन, त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली बुद्धिमत्ता चाचणी, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी स व सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची ही तासिका आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा सॉरी बुद्धिमत्ता चाचणी यामधील गटाशी जुळणारे पद ओळखणे हा घटक अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांचं स्वागत. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आपली गटाशी जुळणारे पद ओळखणे या घटकावर आहे. बुद्धिमत्ता चाचणीमधील गटाशी जुळणारे पद. तर पहा, यामध्ये आपल्याला खालील दिलेल्या गटाशी योग्य जुळणारे पद पर्यायातून निवडा. काय दिले? कंदील, समई, पंती आणि मेणबत्ती. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कंदील, समई, पणती, मेणबत्ती हे प्रकाश देणारे साधने आहेत. हे का आहेत? प्रकाश देणारे साधने आहेत. तर मग या गटाशी जुळणारे प्रकाश देणारे का आहे? तर या ठिकाणी आपल्याला ज्योत प्रकाश देते का नाही, देवापुढे असते, तेल नाही, उदबत्ती नाही. तर या ठिकाणी आपल्याला मशाल जर आपण लावली तर प्रकाश देतो. पूर्वी राज किल्ल्यावरती वगैरे मशालच लावली जात असे.
तर या ठिकाणी उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. तर या ठिकाणी आपल्याला मशाल पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आपलं उत्तर काय असेल? मशाल. त्याचा पर्याय कोणता? बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. दहा प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न कन्या, तूळ, मकर आणि वृषभ. कन्या, तूळ, मकर आणि वृषभ. आता हे जर नावं जर आपण वाचले, कोणते? कन्या, हे कुठं नाव वाचतो आपण? कधी वाचलेत का तुम्ही? कधी पाहिलेत का? म्हणजे का आहे हे नाव, क-, कशासाठी हे केले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरी जे काल निर्णय कॅलेंडर आहे किंवा महालक्ष्मी जे कोणतं कॅलेंडर असेल, आपण जे, जे तारीख बघतो त्यावरती बाजूच्या त्या तिथं कुठंतरी ह्या सर्व लिहिलेले असतात. हे का आहेत? राशी आहेत. हे का आहेत? राशींचा गट आहे. राशी या बारा राशी आहेत. त्याच्यामध्ये कन्या, तूळ, मकर, वृषभ, मीन, धनु आहे, कुंभ आहे, त्याच्यानंतर आणखी वृश्चिक आहे, वृषभ आहे. वृषभ तर इथं दिले, आलं का लक्षात? मग आता हे काय आहेत? ह्या राशी आहेत. जे ज्योतिषवाले, जे ज्योतिष पाहणारे जे लोक असतात का, हे आपल्या नावाच्या, जे आपलं नाव असते त्याच्या पहिल्या अक्षर या राशीमध्ये असतात. हे हे नाव ह्या ह्या राशीसाठी. तर मग त्या आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावर आपल्याला लक्षात येतं की आपली रास कोणती आहे. तर मग हे ज्योतिष पाहणारे लोक ह्याच्यावरून आपली रास वगैरे विचारतात किंवा ते सांगतात, आपल्याला तुमचं नाव विचारतात आणि त्यावरून ते रास सांगतात. अशा प्रकारे ही राशींचा, हे काय आहे? राशींचा गट आहे. राशींचा गट आहे, बरोबर आहे. तर मग हा राशींचा गट आहे. तर मृग ही रास आहे का? तर मृग हे का आहे? नक्षत्र आहे. मृग नक्षत्रामध्ये आपल्या पेरण्या होतात बघा, बरोबर आहे. धनुष नाही. मीन, मीन ही रास आहे. आर्द्रा हे पण नक्षत्रच आहे.
तर आपल्याला इथं उत्तर काय असेल तर उत्तर असेल मीन. पर्याय क्रमांक कोणता आहे त्याचा? तर पर्याय क्रमांक आहे सी, मीन. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं लक्षात? ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रश्न क्रमांक तीन कडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, निवळणे, गाळणे, तुरटी फिरवणे. पहा, तुरटी फिरवणे एक शब्द आहे हा. निवळणे, गाळणे, तुरटी फिरवणे. तर त्याचे पर्याय काय आहेत? वाळणे, वाळवणे, थंड करणे. पर्याय काय काय आहेत? वाळवणे, थंड करणे, खारवणे आणि निर्जंतुकीकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, हे निवळणे, गाळणे आणि तुरटी फिरवणे हे काय आहेत? पाणी शुद्ध. हे काय आहेत? पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती येतात. पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती येत आहे. पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती आहेत, बरोबर आहे. मग आता ह्याच्यामध्ये पाणी शु निवळणे म्हणजे कसं आहे, एखादी गढूळ जर पाणी असेल त्या पाण्याला तुम्ही जर असं शांत एका ठिकाणी जर ठेवलं एक दोन चार मिनिट पाच मिनिट, तर जी गाळ आहे किंवा ते जे गढूळ पाणी आहे ना त्याच्यातले जे बा छोटे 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 जे गाळीचे कण असतात ते कुठं जातात, ते बुडाला जातात. त्याला आपण पाणी निवळणं म्हणतो. गाळणे म्हणजे चाळणीनं गाळून घेणे, चहा गाळून घेणे, किंवा आपण कपडा चहा टाकून पाणी गाळून घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये गाळ आलेली असेल तर त्या कपड्यातून ते तिथंच बसते आणि शुद्ध पाणी पुढे येतं, तर मग गाळणे त्याला म्हणतो. आणि तुरटी फिरवणे, एखादी गढूळ पाणी आहे त्यात आपण तुरटीचा खडा जर असं जर पाण्यावरून जर फिरवलो तर आपल्याला लगेच दिसायला लागतं की ते पाणी शु म्हणजे वर तुम्हाला चांगलं पाणी दिसायला लागतं. आणि ते जे तुरटी फिरवल्यामुळं काय होतं, त्या आपल्या टाकीमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये पाणी आहे त्याच्यात जे कण आहेत गाळेचे, गाळ मातीचे ह्याचे ते कण असतात, ते कण काय होतात, बुडाला जाऊन बसतात ते. तर मग आता ह्याच्यामध्ये वाळवणे म्हणजे पाणी शुद्ध करणं, निर्जंतुक शुद्ध होते का? नाही. थंड करणे म्हणजे येते का? नाही. खारवणे म्हणजे येते का? नाही. तर निर्जंतुकीकरण म्हणजे निर्जंतुकीकरण म्हणजे जंतू नाहीसे करणे, निर्जंतुकीकरण. उत्तर काय असेल आपलं? निर्जंतुकीकरण, पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? निर्जंतुकीकरण हे उत्तर येईल.
श्वासनलिका, श्वसनी आणि श्वासपटल. आता या ठिकाणी श्वासनलिका, श्वसनी, श्वासपटल हे का आहेत? श्वासनलिका, श्वसनी, श्वासपटल हे का आहेत? हे वृक्ष पोकळीतील श्वासनाचे श्वसनाचे अवयव आहेत. हे का आहेत? वृक्ष पोकळीतील वृक्ष पोकळीतील श्वसनाचे अवयव आहेत. हे काय आहेत? वृक्ष पोकळीतील श्वसनाचे अवयव आहेत. मग मग आता आपल्याला म्हणजे हे आपल्या आपण जे श्वासोच्छ्वास करतो त्याच्या प्रक्रियेतील हे अवयव आहेत. श्वासपटल, श्वसनी, श्वासनलिका. आपण जे श्वास घेतो ते कुठे जातो? श्वासनलिकेत जातो. त्यानंतर श्वासपटल, श्वसनी. मग आता ह्याच्यानंतर हे श्वास आपण घेतलेली हवा शुद्ध कुठं होते? डोक्यामध्ये जातो का हे? नाही, तर तिथून हे फुफ्फुसामध्ये जाते आणि फुफ्फुसामध्ये ते श्वास काय होतं? शुद्ध हवा जी आपण घेतलेली आहे ती शुद्ध होते ही. आणि मग त्याच्यातला ऑक्सिजन ठेवला जातो आणि बा बाकीचा वायू बाहेर सोडून दिला जातो. आपण जे श्वासमध्ये घेतो ते हवा जाते आणि आपल्या शरीराला जेवढी पाहिजे म्हणजे ज्यातलं जे जे काही पाहिजे ऑक्सिजन ते ठेवून घेतलं जातं आणि बाकीचे ज्यावेळेस आपण श्वास बाहेर सोडतो त्यावेळेस ते निघून जातं बाहेर. मग यकृत नाही, जठर, जठरामध्ये अन्न हे होतं आणि यकृतामध्ये आपण पिलेलं पाणी वगैरे हे जे शुद्ध होतं आणि ते शुद्ध होऊन जे शरीराला लागणार आहे तेवढं ठेवून घेतलं जातं आणि बाकीचं अशुद्ध पाणी आपल्या लघवी वाटे ते बाहेर सोडलं जातं. ते यकृत हे फिल्टरचं काम करतं, त्या ठिकाणी पाणी फिल्टर करतं. फुफ्फुस हे आपण घेतलेली हवा फिल्टर करतं. तर मग याचा पर्याय काय येईल? तर फुफ्फुसे हा पर्याय येईल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल आपल्याला. आपलं उत्तर काय असेल? फुफ्फुसे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच पहा. प्रश्न क्रमांक पाच, मराठी, हिंदी, इंग्रजी. आता आपल्याला या ठिकाणी मराठी, हिंदी, इंग्रजी आता ह्याच्याशी जुळणारे पद ओळखायचे आपल्याला. मराठी, हिंदी, इंग्रजी याच्याशी जुळणारे पद आपल्याला ओळखायचे. तर पहा, तुम्ही वाचन केल्या केल्या असं लक्षात येईल की मराठी, इंग्रजी, हिंदी हे का आहे? भाषांचा गट आहे. हे का आहे? भाषांचा गट आहे. मग आता पर्यायातील भाषा कोणती आहे? पर्यायातील भाषा कोणती आहे? भूगोल गणित भाषा आहे का? नाही. भूगोल भाषा आहे का? गणित हे शास्त्र आहे, भूगोल हे सुद्धा शास्त्र आहे. तेलुगू भाषा आहे, विज्ञान शास्त्रच आहे. मग उत्तर काय असेल? तेलुगू, पर्याय क्रमांक तीन हे सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? तेलुगू, पर्याय क्रमांक सी. उत्तर काय असेल आपलं? तेलुगू, पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं लक्षात? भाषांचा गट आहे हा. उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन तेलुगू. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पावा, शिंग, पुंगी. आता या ठिकाणी आपल्याला पावा, शिंग, पुंगी, तर या ठिकाणी आपल्याला गिटार पर्याय काय दिले? पावा, शिंग आणि पुंगी. पहा, पावा, शिंग आणि पुंगी. आता पावा, शिंग आणि पुंगी हे का आहेत? वायुवाद्य आहेत. हे वायुवाद्यांचा गट आहे हा. हा का आहे? वायुवाद्यांचा गट आहे. मग आपल्याला पर्यायात वायुवाद्य कोणतं? वायू म्हणजे आपण फुकल्याच्या नंतर पुढं वाजणार आहे. मग गिटार आहे का? गिटार नाही, हातानं आपण असं वाजवतो गिटार. संतार आहे का? संतार सुद्धा असं ते वाजवलं जातं दोन्ही हातानं, नाही. वीणा, वीणा सुद्धा तार आहे, तार आपण वाजवतो नाही. तर या ठिकाणी सनई हे आपलं उत्तर असेल. का आहे? सनई हे आपण हे एक वायुवाद्य आहे. हे का आहे? वायुवाद्य आहे. म्हणून उत्तर काय असेल आपलं? सनई. या गटात बसणारा शब्द सनई, पर्याय क्रमांक डी. सनई पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न का आहे? मघा, हस्त आणि विशाखा.
मघा हस्त काय दिलेलं आहे पहा. आपल्याला या ठिकाणी एक गट आहे, कशाचा गट आहे आणि त्या गटाशी जुळणारे पद आपल्याला या पर्यायातून ओळखायचं आहे. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय दिले, मघा, हस्त, नक्षत्र, हे आपलं विशाखा, हे का आहेत? नक्षत्रांचा गट आहे. हे का आहे? नक्षत्रांचा गट आहे. मग आता पर्यायातील नक्षत्र कोणता आहे? पर्यायातील नक्षत्र कोणतं आहे? पर्यायातील नक्षत्र कोणतं आहे? पर्यायात नक्षत्र तर आपल्याला या ठिकाणी मृग नक्षत्र आहे. मृगामध्ये आपला पाऊस पडतो. मृग नक्षत्र हे काय आहे? पर्यायातील चैत्र मराठी महिना आहे, माघ मराठी महिना आहे, ज्येष्ठ मराठी महिना आहे. हे तिन्ही बी काय आहेत माहिती आहे का? मराठी महिने आहेत. हे काय आहेत? मराठी महिने आहेत. आलं का लक्षात? तर या ठिकाणी आपलं पर्यायातील उत्तर काय असेल? पर्यायातील उत्तर नक्षत्र, हे पर्यायातील नक्षत्र कोणता आहे? मृग. मग पर्याय कोणता आहे मृगाचा? पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल? ये. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्याने लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, धनदौलत पाहुणा राव, धनदौलत पाहुणा रावळा. पहा, धनदौलत हा एक शब्द आहे, पाहुणा रावळा हा एक शब्द आहे आणि सण समारंभ हा एक शब्द आहे. मग या ठिकाणी आपल्याला धन दौलत, पाहुणा रावळा, सण समारंभ, या ठिकाणी हे का आहे? समान अर्थाचे जोड शब्द आहेत. हे धन दौलत, धनचा समानार्थी दौलत आहे, पाहुणाचा समानार्थी रावळा आहे, सणचा समानार्थी समा समारंभ आहे. मग हे काय आहे? समान अर्थाचे समान अर्थाचे जोड शब्द आहेत. हे पाहुणा रावळा, धन दौलत हे काय आहेत? समान अर्थाचे जोड शब्द आहेत. म्हणून आता आपल्याला पर्यायातील जोड शब्द कोणता आहे हो? समान अर्थाचा. पशु पक्षी समान अर्थ जोड शब्द आहे पण समान अर्थाचा आहे का नाही? घरदार नाही. तर केर आणि कचरा हे दोन्ही बी समानार्थी. केर आणि कचरा याचा अर्थ एकच होतो. पैसा अडका नाही. तर केर कचरा हे काय आहे? समानार्थी जोड शब्द आहे. समान अर्थाचा जोड शब्द आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक नऊ. का आहे प्रश्न क्रमांक नऊ? वात, वायू आणि पवन. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर का आहे आपल्याला पहा, तर या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की हे वात, वायू आणि पवन ही का आहेत? वात, वायू, पवन हे वारा या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. हे का आहे? समानार्थी शब्दाचा गट आहे. समानार्थी शब्दाचा गट आहे. मग आता याला जुळणारा याला जुळणारा समानार्थी शब्द अनल आहे का? नाही. समर आहे का? नाही. वारू आहे का? नाही. तर समीर हा शब्द येईल. तर उत्तर काय असेल? समीर. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन बी, समीर, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. वात, वायू, पवन याचा समानार्थी शब्द असेल पर्याय क्रमांक बी समीर. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा का आहे? मीटर, सेंटीमीटर आणि मिलीमीटर. Metre, centimetre, millimetre. आता हे मीटर, सेंटीमीटर दशमान परिमाणे आपण शिकलोय घटक, बरोबर आहे. मीटर, सेंटीमीटर आणि मिलीमीटर.
हे अंतर मोजण्याचे एकक आहेत. हे काय आहे? अंतर मोजण्याचे परिमाणे आहेत. अंतर मोजण्याचे परिमाणे आहेत. मग आता अंतर मोजण्याचं पर्यायातील परिमाण का असेल? ग्रॅम हे वस्तुमान मोजण्याचं आहे, लिटर धारकता मोजण्याचं आहे, किलोग्रॅम वस्तुमान. तर मग किलोमीटर हे अंतर मोजण्याचं परिमाण आहे. किलोमीटर हे का आहे? अंतर मोजण्याचं परिमाण. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए किलोमीटर. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घे. चला, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चला या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.